नमस्कार मित्रांनो, आज आपण बाप्पाच्या विसर्जनाची कथा ऐकणार आहोत. बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता तर सगळ्यांनाच असते. बाप्पा येतात, 10 दिवस आपल्याबरोबर राहतात, आपण सुद्धा त्यांची अगदी मनोभावे पूजा सेवा करत असतो. आणि नंतरचा दिवस येतो, तो येतो विसर्जनाचा. अगदीच नको वाटत असताना सुद्धा मन घट्ट करून आपल्याला बाप्पाचं विसर्जन पाण्यामध्ये करायला लागतं. नदी, तलाव, हौद अशा ठिकाणी आपण त्यांचं विसर्जन करत असतो. याच अपेक्षेने करत असतो की बाप्पा आपल्याला पुढल्या वर्षी परत भेटायला येतील. आज विसर्जन केलं तर पुढल्या वर्षी नक्कीच ते आपल्याला भेटायला येतील, ह्या हेतूनेच आपण त्यांचं विसर्जन करत असतो. पण या विसर्जन करण्यामागं एक पौराणिक कथा आहे. त्यामागील पौराणिक कथा म्हणजे वेदव्यासजींनी गणेशजींना महाभारताचा मजकूर लिहिण्यासाठी निवडले. कारण एकच की वेदव्यासजींना बोलण्याच्या गतीनुसार लिहू शकणाऱ्या व्यक्तीची गरज होती. आणि आपले बाप्पा म्हणजे अगदीच तेज तेज असणारे, गतिशील, चंचल असे. मग काय, वेदव्यासजींनी गणेशजींना आव्हान केले आणि ते आव्हानही गणेशजींनी स्वीकारले. गणेशजींनी त्यांचा प्रस्ताव स्वीकारला आणि तेही त्यांच्याकडे आले. 10 दिवस वेदव्यासजींनी न थांबता महाभारताचे वर्णन केले आणि गणेशजींनी ते लिहित राहिले. 10 दिवसानंतर वेदव्यासींनी पाहिले की गणेशजीचे तापमान खूप वाढले आहे. एकसारखे 10 दिवस ते लिहित असल्यामुळे त्यांचे तापमान खूप वाढले आहे. त्यानंतर त्यांनी गणेशजींना तलावात आंघोळ घातली. तेव्हापासून ganpati visarjan प्रथा चालू झाली. तो दिवस म्हणजेच अनंत चतुर्दशी. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित केला जातो आणि याच दिवशी बाप्पाला निरोप देतात, त्यांचं विसर्जन केलं जातं. ही आहे बाप्पाच्या विसर्जनाच्या मागची पौराणिक कथा.